नमस्कार सर्वांना, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पौष महिन्यामध्ये मकर संक्रांती वगळता अन्य मोठे सण नसल्यामुळे या मासाला भाकड मास असंही म्हणतात. तसेच या मासाचे नक्षत्र पुष्य आणि त्याचा स्वामी गुरु हा विरक्ती वाढवणारा असल्यामुळे या मासामध्ये शुभकार्य केली जात नाहीत. असे असूनही या महिन्यामध्ये पहिले दिवस मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. ते 3 दिवस म्हणजे भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत म्हणतात. या दिवशी देवीने किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून हा दिवस आनंदोत्सवासारखा साजरा केला जातो. तसे असले तरी देखील कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात या दिवशी केली जात नाही. तसेच काही ठिकाणी प्रवास देखील टाळला जातो. या दिवशी देवीची पूजा करून तिला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. असे हे 3 दिवस पौष महिन्याची गोड सुरुवात करून देतात. पण किंक्रांतीच्या दिवशी मात्र आवर्जून काही गोष्टी ज्या आहेत त्या टाळल्या जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये उद्या 15 जानेवारी 2026 वार गुरुवारी किंक्रांतीला तुम्ही काहीच नाही केलं तरी चालेल, पण या 2 चुका ज्या आहेत त्या टाळायच्या आहेत. असं केल्याने घरामध्ये आनंद व भरभराट येईल. 14 जानेवारीला मकर संक्रांतीचा सण आपण साजरा करणार आहोत. तसंच 13 जानेवारीला आपण भोगी हा सण साजरा केलेला आहे. आता उरलेला तिसरा दिवस म्हणजेच किंक्रांत. या दिवशी धार्मिक मान्यतेनुसार काय करावे काय टाळावे यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझा एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि त्याचबरोबर हाईप बटनलाही प्रेस करायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. खरं तर सूर्याचं मकर राशीमध्ये होणारा प्रवेश म्हणजेच एक प्रकारचं संक्रमणच आहे आणि या संक्रमणाचा दुसरा दिवस हा करिदिन म्हणून पाळला जातो. यंदा गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 हा दिवस संक्रांतीचा करिदिन म्हणजेच किंक्रांत म्हणून पाळावा. पौराणिक कथेनुसार या दिवशी जगदंबारूपी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या असुराला ठार केले, जो तेथील प्रजेला खूप त्रासदायक ठरला होता. अशी ही मकर संक्रांतीची कर असते. शास्त्रानुसार या दिवशी कोणतेही शुभकार्य करण्यास वर्ज्य मानले जाते आणि म्हणूनच या दिवशी कोणतेही शुभकार्य हे केले जात नाही. आता किंक्रांत हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. गव्हाच्या पिठाचे किंवा बेसनाच्या पिठाचे धिरडे बनवले जातात आणि यासोबतच गुळाची गुळवणी बनवली जाते आणि हा नैवेद्य तयार करून देवीला दाखवला जातो आणि घरामध्ये सुद्धा हाच खाल्ला जातो. आता तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने हा सण साजरा करतात तशाच पद्धतीने तुम्ही किंक्रांत हा सण साजरा करू शकता. हा दिवस खरं तर अशुभ मानला जातो.
जर या दिवशी तुम्ही काही कळत न कळत कामं तुमच्याकडून केली गेली किंवा या चुका तुमच्याकडून झाल्या तर वर्षभर संकट, कटकटी, अडचणी तुमच्या मागे लागतील. आणि त्याचबरोबर किंक्रांतीला एक काम तुम्हाला नक्की करायचं आहे. जर तुम्ही किंक्रांतीला हे काम केलं तर पूर्ण वर्षभर तुमचं सुखात जाईल आणि तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना ह्या पूर्ण होतील. तर अशी कोणती कामं आहेत तर महिलांनी किंक्रांतीच्या दिवशी करू नयेत, कोणती कामं जी आहेत ती करावीत. मकर संक्रांतीच्या दिवशी केलेलं सुगड पूजन या दिवशी उचलावं का, बोरन्हाण कधी करावं आणि या दिवशी हा एक पदार्थ आवर्जून खाल्ला जातो, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, आपण जे कार्य करतो ते आपल्यासोबत येतं. या दिवशी आपण पण वाईट गोष्टी केल्या तर वाईट गोष्टींना वर्षभर आपल्याला सामोरंही जावं लागतं. तर सगळ्यात पहिलं कार्य जे उद्या आपल्याला किंक्रांतीच्या दिवशी करायचं आहे ते म्हणजे महिलांनी संक्रांतीच्या दिवशी घातलेल्या ज्या बांगड्या आहेत त्या बांगड्या फोडू नयेत किंवा फुटणार नाहीत याचीही काळजी घ्यायची आहे. त्या काढायच्या असतील तर अलगद काढायच्या आहेत. लाखेचा चुडा आजच्या दिवशी काढू नका. चुकून उरला किंवा फुटला तर काही हरकत नाही, कारण तो जास्त वेळ टिकतही नाही. तसंच सडा मारण्यासाठी महिलांनी या दिवशी शेणाला हात लावू नये, तसेच शेणही काढू नये असं म्हटलं जातं. त्यानंतरचं दुसरं महत्त्वाचं कार्य जे उद्या किंक्रांतीला चुकूनही तुम्हाला करायचं नाही ते म्हणजे उद्या महिलांनी किंक्रांतीच्या दिवशी केस धुवू नयेत. संक्रांतीचे कुंकू केसामध्ये आहे म्हणून महिला केस धुवत असतात, पण हा एक दिवस कुंकू केसात तसंच ठेवायचं असतं. केस किंक्रांतीनंतर करिदिन झाल्यावरती म्हणजेच दुसऱ्या दिवशी धुवू शकता. त्याचबरोबर तिसरा महत्त्वाचं कार्य जे उद्या चुकूनही करायचं नाही ते म्हणजे मकर संक्रांतीला आपण 5 वर्षाच्या आतील मुलांचं बोरन्हाण करत असतो. लहान मुलांचं बोरन्हाण रथसप्तमीपर्यंत केलं जातं आणि जर तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही किंक्रांतीला ते बोरन्हाण करण्याचा प्रयत्न नक्की करा. ज्या लहान मुलांचे बोरन्हाण हे किंक्रांतीला केलं जातं त्या मुलांची किंक्रांतीला त्यांची किरकिर निघून जाते. म्हणूनच रथसप्तमीपर्यंत करण्यापेक्षा तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही किंक्रांतीला मुलांचं बोरन्हाण करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे मुलांची किरकिर, चिडचिड निघून जाते. त्यानंतरचं पुढचं महत्त्वाचं काम जे आपल्याला किंक्रांतीला चुकूनही करायचं नाही ते म्हणजे बघा, मुलं जर सतत आजारी पडत असतील, मुलांना सतत नजर दोष लागत असेल तर या अडचणीसुद्धा या उपायामुळे दूर होऊ शकतात. या दिवशी मुलांसाठी काही उपायसुद्धा केले जातात, ज्यामध्ये बोरन्हाण हे तर आहेच, ते तर आपल्याला किंक्रांतीलाच करावं असं म्हटलं जातं. आणि जरी तुम्हाला किंक्रांतीला बोरन्हाण करणं शक्य नाही झालं तर रथसप्तमीपर्यंत तुम्ही कधीही करू शकता, परंतु किंक्रांतीला करणं अतिशय लाभदायक मानलं जातं. नंतरचं पाचवं काम म्हणजे किंक्रांतीला घरामध्ये चुकूनही वादविवाद, क्लेश, भांडण करू नये.
घर म्हटलं की छोट्या मोठ्या गोष्टी या घरामध्ये घडतात आणि छोटे मोठे वादही होतात, परंतु किंक्रांतीच्या दिवशी चुकूनही छोटे मोठे वाद घालू नका. त्याचबरोबर शेजारी असू देत किंवा इतर कोणाशीही वेडे वाकडे बोलू नका आणि वाद निर्माण करू नका. चुकूनही जर आपण या दिवशी वादविवाद केले तर त्याचे अनेक वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. आणि म्हणूनच घरातील थोरा मोठ्यांच्या व्यक्तीकडूनही ऐकलं असेल की आज कर आहे आणि करीची किरकिर तुम्ही घरामध्ये करू नका, नाहीतर वर्षभर घरामध्ये किरकिर होईल. तर ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजेच 6 नंबरचं काम जे आपल्याला अजिबात करायचं नाही ते म्हणजे बघा, आपल्याला किंक्रांतीचा एक दिवस सोडून वाण आणि दान जे आहे ते द्यायचं आहे. त्यानंतर रथसप्तमीपर्यंत तुम्ही कधीही हळदी कुंकू करू शकता, परंतु किंक्रांतीला मात्र दान देऊ नये किंवा हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील करू नये असं म्हणतात. तसंच किंक्रांतीला कोणतेही शुभकार्य केले जात नाही. शुभकार्य म्हणजेच काय तर पहा, किंक्रांतीला हळदी कुंकू करू नये. किंक्रांती झाल्यानंतर हळदी कुंकू करावे, म्हणजेच किंक्रांतीला हळदी कुंकू करू नये. त्याचबरोबर गृहप्रवेश असेल, कलश पूजन असेल किंवा एखादं घर खरेदी करणं असेल, यासारख्या शुभ गोष्टी करायच्या असतील तर त्या किंक्रांतीच्या दिवशी म्हणजेच करीच्या दिवशी अजिबात करायच्या नाहीत. त्यानंतरची 7 नंबरची गोष्ट किंवा 7 नंबरचं कार्य जे आपल्याला किंक्रांतीला चुकूनही करायचं नाही ते म्हणजे किंक्रांतीच्या दिवशी कोणाच्याही घरचं अन्न ग्रहण करू नये, ज्याला परान्न असं म्हटलं जातं. मांसाहार देखील या दिवशी आवर्जून टाळावा. तसंच तिळगुळ वाटू नये. तसंच केस नखं कापणं, सूर्योदयानंतर केस विंचरणं, या दिवशी शेणात हातही घालू नये. घरामध्ये शांतता आणि संयम ठेवावा, नाहीतर वर्षभर कटकटी होतात. त्यामुळे हा दिवस तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने घालवायचा आहे. आपल्या तोंडावरती संयम ठेवायचा आहे. त्यानंतरची पुढची म्हणजेच 8वी गोष्ट जी आपल्याला किंक्रांतीला करायची नाही ते म्हणजे किंक्रांतीच्या दिवशी लांबचा प्रवास अजिबात करू नये. आपल्याला एखाद्या व्यवसायाची सुरुवात करणं असेल तर तीसुद्धा या दिवशी करता येणार नाही. नवीन जागेचं भूमिपूजन, एखाद्या गोष्टीचं उद्घाटन असेल म्हणजेच दुकानाचं व्यवसायाची सुरुवात करणं या दिवशी आवर्जून टाळावं. म्हणजेच आपल्याला सत्यनारायण या दिवशीसुद्धा करता येणार नाही. तसंच लहान मुलांचं जावळं असेल, मुंजविधी असेल, नामकरण विधी असेल, गरोदर बायकांचं डोहाळ जेवण असेल, ओटी भरण असेल, हळदी कुंकू इत्यादी गोष्टी या दिवशी अजिबात करू नयेत. त्याचबरोबर पुढची गोष्ट म्हणजे बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा जी आहे ती उचलावी. ते वाण म्हणून पण तुम्ही देऊ शकता, पण संक्रांतीची सुगड पूजा तुम्ही उचलली नसेल संक्रांतीला तर त्यातला जो ओसा आहे किंक्रांत झाल्यावर सवाष्णीला, गाईला व तुळशीला तसंच आपल्या कुलदेवीला द्यावा. पण किंक्रांत हा दिवस त्यासाठी वर्ज्य मानला गेलेला आहे आणि किंक्रांतीला संक्रांतीचे सुगड पूजन हे देखील पाहत नाहीत. त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी तुम्ही ती पूजा काढून घेतलेली नसेल, ती आहे तशीच असेल तर तुम्ही एखाद्या नवीन ब्लाऊज पीसने ती झाकून ठेवा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच किंक्रांत झाल्यानंतर ती उचलली तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर 10वी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीच्या या करीच्या दिवशी म्हणजेच किंक्रांतीला आपल्या महाराष्ट्रामधल्या काही भागामध्ये अशी पद्धत आहे की भोगीच्या दिवशी जी बाजरीची भाकरी बनवतो तर त्यातलीच थोडीशी भाकरी मुद्दाम ठेवतात आणि ही भाकरी मातीच्या सुगडामध्ये झाकून ठेवली जाते आणि ही शिळी भाकरी किंक्रांतीच्या दिवशी खाण्याची पद्धत आहे. ज्यांच्याकडे ही पद्धत असेल त्यांनी ही भोगीची भाकरी आवर्जून या दिवशी खा आणि ज्यांच्याकडे ही पद्धत नाही त्यांनी गव्हाचे किंवा बेसनाचे धिरडे, गुळवणी यासारखे पदार्थ या दिवशी करून खावे. याला संक्रांतीची कर उलटणे असं म्हटलं जातं. त्यामुळे या गोष्टी आवर्जून कराव्यात. आता किंक्रांतीच्या दिवशी काय करावे? या दिवशी आपल्याला दररोजची देवपूजा करता येईल. तसंच नित्यनियमाप्रमाणे आपण आपल्या देवाची पूजा, तुळशीची पूजा करण्याला कोणतेही बंधन नाही. या गोष्टी आपण बिनधास्तपणे करू शकतो. तसंच यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवतेचे नाम स्मरण करायचे आहे. कुळाचे स्वामी यांचा देखील नामजप करायचा आहे. तसंच गुरूंचा देखील नामजप तुम्ही करू शकता. तसंच गीतेतील 15वा अध्याय वाचणं किंवा ऐकणं हे देखील या दिवशी अतिशय लाभदायी ठरू शकतं. आपल्याला कोणत्याही प्रकारची भीती वाटत असेल, आपल्या मनामध्ये भीतीनं घर बनवलेलं असेल तर भीती घालवण्यासाठी या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. तसंच विशेष करून आपल्याला या दिवशी संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. अतिशय खात्रीशीर असा हा उपाय आहे आणि खूप लाभदायक देखील आहे. आपल्याला या दिवशी संध्याकाळी सूर्य मावळतो त्यावेळेस घरातील कोणत्याही व्यक्तीने हातामध्ये काळे तीळ घेऊन हा उपाय जो आहे तो करायचा आहे. चिमूटभर काळे तीळ आपल्याला आपल्या डाव्या हातात घेऊन उजवा हात डाव्या हाताला लावायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून तो 7 वेळा म्हणजेच काळे तीळ घराच्या चौकटीपासून खालच्या उंबरठ्यापर्यंत उतरवायचे आहेत आणि घराच्या उत्तर दिशेला हे काळे तीळ फेकून द्यायचे आहेत आणि तीळ फेकल्यानंतर मागे वळून न पाहता सरळ पुढे निघून यायचं आहे. घरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत व घरातील देवांचे दर्शन घ्यायचे आहे. ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र यावेळेस तुम्ही म्हणू शकता. आता काळे तीळ नसतील तर खडे मीठ देखील तुम्ही या उपायासाठी वापरू शकता. याने सर्व प्रकारच्या वाईट बाधा, नजरबाधा या उपायाने निघून जातील. तर अतिशय महत्त्वाची अशी छोटीशी माहिती किंक्रांतीबद्दलची मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.